ब्ल्यू टायग्रेस अदिती चौहान, भारतीय महिला फुटबॉलची आधारस्तंभ. भारतीय महिला फुटबॉलसाठी विजयासाठी ती पूरक आहे, संरक्षक आहे. तिचे कर्तृत्व केवळ तिने वाचवलेल्या गोल्समध्ये नाही, तर तिने तोडलेल्या अडथळ्यांमध्ये आणि तरुण खेळाडूंच्या पिढीसाठी जपलेल्या स्वप्नांमध्ये मोजले जाते. तिने मैदानाबाहेरही आदर्श निर्माण केला. महिला फुटबॉल खेळाडूंना येणाऱ्या अडचणींना लक्षात घेऊन त्यांना सपोर्ट आणि मार्गदर्शन करण्यासाठी अकॅडमीची स्थापना केली. आजच्या नवदुर्गामधील देवी महागौरीप्रमाणे ज्ञानी आणि बुद्धिमान असलेली आपली आजची दुर्गा अदिती चौहान एक आदर्श ठरते.
फुटबॉलमध्ये प्रसिद्धीचा झोत नेहमी गोल करणाऱ्या खेळाडूंच्या मागे धावतो. पण मैदानात दुसऱ्या टोकाला एक एकटी व्यक्ती उभी असते, शेवटची संरक्षक, अंतिम सीमेची रक्षक. भारतीय महिला फुटबॉलसाठी ती संरक्षक आहे अदिती चौहान. तिचे कर्तृत्व केवळ तिने वाचवलेल्या गोल्समध्ये नाही, तर तिने तोडलेल्या अडथळ्यांमध्ये आणि तरुण खेळाडूंच्या पिढीसाठी जपलेल्या स्वप्नांमध्ये मोजले जाते. आदितीचा गोलपोस्ट पर्यंतचा प्रवास सरळ रेषेतला नव्हता. त्याची सुरुवात बास्केटबॉल कोर्टवर झाली, जिथे तिची उंची आणि चपळता तिच्यासाठी नैसर्गिक होती. चेंडू हाताळण्याचे कौशल्य आणि आपले क्षेत्र सांभाळण्याची शिस्त तिच्यात सुरुवातीपासूनच होती. नशिबाचा एक सुखद योगायोग होता की एका प्रशिक्षकाच्या सल्ल्यानुसार तिने फुटबॉलमध्ये गोलकीपिंगचा प्रयत्न केला. या बदलाने केवळ तिचे करिअरच नाही, तर भारतीय महिला फुटबॉलची दिशा बदलणाऱ्या घटनांची एक मालिका सुरू झाली. तिच्या कथेचा सर्वात महत्त्वाचा अध्याय भारताच्या मातीत नाही, तर इंग्लंडमध्ये लिहिला गेला. लॅफबरो विद्यापीठामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेत असताना आदितीने एक धाडसी पाऊल उचलले. तिने चाचण्यांमध्ये भाग घेतला आणि कौशल्याच्या जोरावर 2015मध्ये वेस्ट हॅम युनायटेड लेडीज या क्लबसोबत करार केला. या क्षणाचे महत्त्व शब्दात सांगता येणार नाही. ती एक उच्च श्रेणीच्या इंग्लिश क्लबसाठी खेळणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली. अचानक जगाने पाहिले की भारतीय महिला सुद्धा सर्वोच्च स्तरावर स्पर्धा करू शकतात. आदीने फक्त गोल वाचवत नव्हती, तर ती एका देशाचा सन्मान जपत होती आणि तिच्यानंतर येणाऱ्या सर्व मुलींसाठी एक नवीन दार उघडत होती. मायदेशी परतल्यावर ती ब्लू टायग्रेस म्हणजेच भारतीय राष्ट्रीय संघासाठी एक अभेद्य भिंत बनली. तिची प्रभावी उपस्थिती, नेतृत्व आणि महत्त्वाच्या क्षणी गोल वाचवण्याच्या क्षमतेमुळे सॅफ महिला चॅम्पियनशिपमध्ये भारताचे वर्चस्व टिकवून ठेवण्यात तिचा मोलाचा वाटा आहे. तसेच इंडियन वुमन्स लीगमध्ये गोकुळम केरळसारख्या क्लब्सला विजय मिळवून तिने दिला. ती आजच्या आधुनिक भारतीय खेळाडूंचे प्रतिनिधित्व करते.
पण आदितीची दृष्टी मैदानावरच्या 90 मिनिटांपुरतीच मर्यादित नाही. खेळातील मुलींना येणाऱ्या अडचणी ओळखून तिने शी किक्स फुटबॉल अकॅडमी सुरू केली. इथेच तिचा खरा वारसा घडवला जात आहे. ती केवळ एक खेळाडू नाही, तर एक मार्गदर्शक, एक निर्माती आणि भविष्यासाठी आशेची ज्योत तेवत ठेवणारी व्यक्ती आहे. तिला तिच्या सुरुवातीच्या काळात ज्या गोष्टींची कमतरता जाणवली, त्या सर्व गोष्टी ती आजच्या पिढीला उपलब्ध करून देत आहे, जेणेकरून पुढच्या पिढीला त्याची आवड जोपासण्यासाठी एक स्पष्ट आणि अधिक चांगला मार्ग मिळेल. अदिती चौहानची कहाणी ही एक शक्तिशाली आठवण आहे. कधी कधी सर्वात मोठे विजय गोल करण्याने नाही, तर गोल रोखण्याने मिळतात. शंकेला रोखून, अज्ञातवासाची भिंत तोडून आणि आपल्या हातांनी संपूर्ण खेळाला आशा आणि ओळखीच्या एका नव्या उंचावर नेणाऱ्या आदितीचे, नवदुर्गेचे Myndful Mantras तर्फे शतशः नमन.